नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. 50 लाखाचा गुटखा जप्त, जालना स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी नुकताच पदभार स्वीकारल्यापासून कारवाईचा धडाका सुरू केला. त्याचबरोबर अवैध शस्त्रे बाळगणारे, चोरीतील आरोपींना पकडण्यात त्यांना यश आलंय. काल रात्री बीडहून जालनाकडे येणारा गुटख्याचा आयशर अंबड तालुक्यातील लालवाडी शिवारातील हॉटेल जगदंबा समोर स्थानिक गुन्हे शाखेने पकडला. त्यात तब्बल 50 लाख 82 हजार रुपये किमतीचा गुटखा तर 20 लाख रुपये किमतीचे वाहन असा एकूण 70 लाख 82 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी आयुष नोपानी, डीवायएसपी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक पंकज जाधव, उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्यासह पथकाने ही कारवाई केली आहे.
12/8/24 रोजी स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय बातमी मिळाली की एक आयशर अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करीत आहे. त्या बातमीवरून माननीय SP sir Shri Bansal sir, अपर पोलीस अधीक्षक Shri Nopani sir, city SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे एक पथक तयार करून सदर पथकाला बातमीची खात्री व पडताळणी करण्याकामी पाठवले असता मौजे लालवाडी शिवारात जगदंबा हॉटेल, जगदंबा राजस्थान हॉटेल समोर अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत सदर पथकाने आयशर क्रमांक, ट्रक क्रमांक MH 15 CK 0191 असा ताब्यात घेतला व त्याच्यात पडताळणी केली असता त्याच्यात गोवा कंपनीचा गुटखा किमती 50,82,000 रुपयाचा गुटखा व 20 लाख रुपयाचा ट्रक LCBच्या पथकाने ताब्यात घेतला, जप्त केला. सदर प्रकरणात अंबड येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.